थंडीचे दिवस सुरू झाले की आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पराठे बनवायला सुरुवात करतो. तर आज आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने पालक पराठा बनवणार आहे. तुम्ही अशा पद्धतीने पालक पराठे बनवून बघा, तुमचे पराठे मऊ आणि लुसलुशीत होतील. तुम्ही हे पराठे गरमागरम सुद्धा खाऊ शकता किंवा थंड झाल्यावर सुद्धा हे पराठे खायला छान लागतात. चला तर वेळ न घालवता आपण recipe ला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण येथे 2 वाटे गव्हाचे पीठ घेणार आहे. तर येथे तुम्ही तुमच्या घरातील कोणत्याही वाटीच्या मापाने पीठ मोजून घेऊ शकता. आता आपण यामध्ये 2 चमचे बेसन पीठ वापरणार आहे. तर या ठिकाणी आपण 2 वाटी गव्हाचे पीठ मोजून घेतलेलं आहे. तर एका वाटीला आपण 1 चमचा बेसन पीठ वापरणार आहे. तर 2 वाटी गव्हाच्या पिठाला आपण 2 चमचे बेसन पीठ वापरणार आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा ओवा घेणार आहे. ओवा आपल्याला हातावर चांगल्या प्रकारे कुचकरून घ्यायचा आहे आणि हातावर कुचकरून घेतलेला ओवा आपण यामध्ये घालून घेणार आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे पावडर घालून घेणार आहे. जिरं आणि ओव्यामुळे पराठ्याला छान टेस्ट येते. तर यामध्ये आपण अर्धा चमचा पांढरे तीळ सुद्धा घालून घेणार आहे. यामध्ये आपण अगदी पाव चमचा हळद घालून घेणार आहे. तर यामध्ये आपण कुटून घेतलेली लाल मिरची पावडर अर्धा चमचा घालून घेणार आहे. आणि हे सर्व मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेतलेलं आहे. आणि ही बनवून घेतलेली पेस्ट आपण यामध्ये घालून घेणार आहे. तर येथे आपण थोडा बारीक चिरून घेतलेला कोथिंबीर सुद्धा घालून घेणार आहे. तर यामध्ये मी 2 चमचे तूप वापरणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही येथे तेलाचा सुद्धा वापर करू शकता. यामध्ये तेल किंवा तूप वापरल्यामुळे आपले पराठे कुसकुशीत होतात. आता आपण यामध्ये अर्धा चमचा चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर येथे मी बारीक चिरून घेतलेला 1.5 वाटी पालक मोजून घेतलेला आहे. तर येथे आपल्याला देठ वापरायचे नाही, फक्त पानं आपल्याला येथे बारीक चिरून घ्यायचे आहे. तर पालक बारीक चिरून घेण्यापूर्वी आपल्याला पालक स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बारीक चिरून घेतलेला पालक आपण यामध्ये अर्धा घालून घेणार आहे. मुलांना जर का तुम्ही पालकची भाजी आणि पोळी दिली तर मुलं अजिबात खात नाही, त्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. पालकच्या ऐवजी तुम्ही कोणतीही पालेभाज्या बारीक चिरून घातली तरी सुद्धा चालेल. पालक घातल्यानंतर आपण हे चांगलं चोळून चोळून घेणार आहोत. पालेभाज्यांमध्ये पाण्याचं प्रमाण असतेच. आता आपण यामध्ये उरलेला पालक सुद्धा घालून घेऊ. आणि आता आपण हे सुद्धा 1-2 मिनिट व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स केल्यामुळे पराठ्यांना कलर सुद्धा खूप छान येतो आणि पराठे चवीला सुद्धा खूप छान होतात.
आता आपलं पालक आणि पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. यामध्ये आपल्याला हवं तसं थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. जास्त पातळ सुद्धा नको आणि जास्त घट्ट सुद्धा नको. आपण चपातीला जसं प्रकारचे पीठ मळतो त्या प्रकारेच आपल्याला पीठ येथे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ येथे छान मळून झालेलं आहे. आता आपण हे 5-6 मिनिट असंच झाकून ठेवणार आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही डायरेक्ट बनवले तरी सुद्धा चालेल. आपण 5 मिनिट पीठ बाजूला ठेवून दिलेलं होतं. तुम्ही बघू शकता आपलं पीठ येथे छान नरम झालेलं आहे. या गोळ्यावरती आपण 1 चमचा तूप घालून हा गोळा आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तूप घातल्यानंतर आपल्याला हा गोळा एकजीव करून घ्यायचा आहे. paratha बनवण्यासाठी आपण येथे निंबाच्या आकाराचा गोळा तयार करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपला गोळा छान तयार झालेला आहे. गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला गोळा दोन्ही बाजूने भिजवून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण चौकोनी paratha बनवणार आहे. सुरुवातीला आपण जसा गोल paratha बनवतो तसा छोटा paratha बनवून घ्यायचा आहे. त्यावर 1 चमचा तूप घालून घ्यायचा आहे.
तूप सर्व बाजूने व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी दोन्ही बाजूच्या कडा बंद करून घ्यायच्या आहे आणि परत याला आपण अर्धा चमचा तूप लावून घेणार आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा याचे काठ बंद करून घ्यायचे आहे. मुलांना चौकोनी आकाराचे पराठे खूप आवडतात. अशा प्रकारे paratha बनवला तर तो खूप नरम होतोच, पण मुलांना सुद्धा खूप आवडतो. याला परत गव्हाचं पीठ लावून आपण लाटून घेणार आहे. तर आता आपण चौकोनी आकाराचा paratha लाटून घेऊ. तुम्हाला आजची recipe आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा आजची recipe कशी वाटली. आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा.
तुम्ही बघू शकता आपला paratha लाटून तयार झालेला आहे.
आता आपल्याला हा paratha तव्यावरती शेकून घ्यायचा आहे.
त्यासाठी आपल्याला तवा गरम करून घ्यायचा आहे.
तव्यावर आपण थोडं तूप घालून घेणार आहे. सराट्याच्या सहाय्याने आपण हे तूप तव्यावरती व्यवस्थित पसरवून घेणार आहे. आता आपण paratha तव्यावरती टाकून घेणार आहे. सुरुवातीला आपल्याला गॅस मोठा करूनच paratha भाजून घ्यायचा आहे. नंतर मध्ये आपण गॅस मीडियम करून paratha भाजून घेतला तरी सुद्धा चालेल. सुरुवातीला आपण दोन्ही बाजूने paratha व्यवस्थित भाजून घेणार आहे. याला आता आपण आवश्यकतेनुसार तेल किंवा तूप सुद्धा लावू शकता किंवा तुम्ही इथे बटरचा सुद्धा वापर करू शकता. दोन्ही बाजूने तूप लावून आपण व्यवस्थित खरपूस भाजून घेणार आहे. 1-1.5 मिनिट एका बाजूने paratha भाजून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा 1 किंवा 1.5 मिनिटच paratha भाजून घ्यायचा. म्हणजे दोन्ही बाजूने आपल्याला 3-4 मिनिट paratha व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला पराठे घरच्या घरी खायचे असतील तर गरमागरम पराठे खायला खूप छान लागतात.
येथे आपण पराठ्याला तूप लावलेला आहे, त्यामुळे पराठ्याला असा सुंदर कलर आलेला आहे. पराठा असा दाबून दाबून भाजला तर पराठा खरपूस भाजला जातो आणि कच्चा सुद्धा राहत नाही. तुम्ही बघू शकता चौकोनी आकाराचा आपला पराठा येथे छान तयार झालेला आहे. आता आपण हा पराठा बाजूला काढून ठेवून देऊ आणि आता आपण त्रिकोणी आकाराचा पराठा तयार करून घेऊ. आपण सुरुवातीला गोल पराठा बनवलेला आहे तसाच गोल पराठा बनवून घ्यायचा आहे आणि याला सुद्धा आपण तूप लावून घेणार आहे. तूप लावून घेतल्यानंतर आपल्याला लाटी फोल्ड करून घ्यायची आहे आणि दुसऱ्या वेळेस सुद्धा आपल्याला लाटीला तूप लावून लाटी फोल्ड करून घ्यायची आहे. त्रिकोणी आकाराची आपल्याला लाटी तयार करून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूने आपल्याला गव्हाचं पीठ व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्रिकोणी आकाराचा आपल्याला पराठा बनवून घ्यायचा आहे आणि हा पराठा सुद्धा आपण तूप लावून दोन्ही बाजूने भाजून घेणार आहे. जर आपण त्रिकोणी आणि चौकोनी आकाराचे पराठे बनवले तर त्यामध्ये लेयरच्या मुळे पराठे खूप नरम होतात. तुम्हाला दिसतच असेल पराठ्याला किती सुंदर कलर आलेला आहे. एक असा छोटा गोळा बनवून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने पीठ लावून घ्यायचं आहे. तर येथे आपण हा गोळा व्यवस्थित गोल लाटून घेणार आहे. आपल्याला जमेल तेवढा गोल व पातळ पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे आणि हा पराठा सुद्धा आपल्याला दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने तूप लावून आपण हा पराठा व्यवस्थित भाजून घेणार आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराचे पराठे बनवून तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता. तुम्ही हे पराठे दही सोबत सुद्धा खाऊ शकता किंवा लोणच्या सोबत सुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही शेंगदाण्याच्या चटणी सोबत सुद्धा हे पराठे खाऊ शकता. तर सकाळी घाई गडबडीमध्ये आपण मुलांच्या टिफिनमध्ये हे पराठे बनवून देऊ शकतो आणि मुलं हे पराठे आवडीने खातात. आणि ही recipe तुम्ही कोणत्या शहरातून बघत आहे ते सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि भेटूया पुढच्या recipe मध्ये. नमस्कार.